स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूपच स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, भरपूर जणांचे असं म्हणणं आहे की ताई खूप सारी सेवा करून झाली, खूप सारे उपाय करून झाले, खूप सारी पारायणं करून झाली, पण आम्हाला काही कुठेही काही बदल झालेला जाणवत नाही किंवा आम्ही अगदी देवदर्शनालाही जाऊन येतो, अगदी ज्या नाही त्या देवाच्या ठिकाणी जाऊन आलो, जिथं नाही तिथं जाऊन आलो, जे नाही ते उपाय करून झाले, जे उपाय आम्हाला जिथं कुठं दिसतात, जे कोणी चालता बोलता उपाय सांगतात तेही अगदी आम्ही उपाय सोडतो, उपवास तापवास नवस सायस सगळं करून झालं, पण देव आम्हालाच का पावत नाही, आमच्याच का इच्छा पूर्ण होत नाही? तर हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, आपण सर्व उपाय करतो, सर्व सेवा करतो, अगदी देवदर्शनालाही जातो, पण तुम्ही सांगा, तुम्ही मनोभावे जाता का? नाही. आपण जातो, देवाला जातो, पण आपलं मन निम्मं घरी असतं, निम्मं जिथं कुठं आपला कामधंदा असतो तिथं असतं, निम्मं आपल्या मुलाबाळांमध्ये असतं, किंवा जे काही आपला बिझनेस आहे, नोकरी आहे, घर आहे, दार आहे, गुरं आहेत, शेती आहे, त्याच्यामध्ये असतं. म्हणजे आपण जाताना आपण आपलं मन स्थिर ठेवून आणि फक्त आणि फक्त देवदर्शनालाच जात नाही. आपल्या मनामध्ये प्रचंड असे विषय चालू असतात की बाबा आता मी देवदर्शनाला जाणार, तिकडून आल्यावरती हे करणार, ते करणार. आपण असं म्हणत नाही आता देवदर्शनाला चाललो आहे ना, मग फक्त देवाचाच विचार करायचा असं नाही, किंवा आता मी swamiseva करते ना, मग मी फक्त आता स्वामींचाच विचार करणार, मी आता पारायण करते ना, मग मी फक्त पारायणाचाच विचार करणार, मी नामस्मरण करते तर मी फक्त नामस्मरणाचाच विचार करणार, न की नामस्मरणाला बसले पण निम्म नामस्मरण झालं आणि मला आता भाजी काय करायची आहे, मी आता नंतर ना काय करू, माझं हे काम राहिले ते काम राहिले, म्हणजे असे जर प्रचंड जर तुमच्या मनामध्ये जर विचार येत असतील तर ती सेवा करूनही तुम्हाला लागू पडत नाही किंवा तुम्हाला त्या सेवेचा कोणत्याही प्रकारचा प्रभाव जाणवत नाही किंवा कोणतीही प्रचिती येत नाही. पहा, काही लोक प्रचंड प्रचंड नामस्मरण करत असतात, कंटिन्यू ते देवाच्या नामस्मरणामध्ये आपल्याला दिसतात, नेहमी सदानकदा जरी म्हटलं तरी हरकत नाही, नेहमी ते देवाच्या मंदिरामध्ये असतात, नेहमी त्यांचं भजन कीर्तन, त्याचप्रमाणे पारायण, नामस्मरण वगैरे चालू असतं, पण त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आपल्याला काही काडी मात्र बदल झालेला जाणवत नाही. का बरं? त्याचं कारण असं आहे, तो माणूस तोंडाने बोलत असतो पण त्याचं मन कुठेतरी सैरभैर फिरत असतं. ह्या असं सैरभैर मनामुळे त्याची सेवा स्वामींपर्यंत किंवा ते जे कोणत्या देवाला मानतात, ज्या कोणत्या देवाचं नामस्मरण करतात त्या देवापर्यंत पोचत नाही. हे झालं. त्याचप्रमाणे आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सेवा करतो, अगदी तास नाही, 2 तास नाही, 3-4 तास आपण बसतो, दिवस दिवस बसतो, सेवा करतो, पारायण करतो, पूजा अर्चा करतो, अगदी देवदर्शनाला जाऊन येतो. तिकडनं आल्याच्या नंतर किंवा ते चालू असतानाच आपल्या मनामध्ये लोकांचे वाईट विचार चालू असतात की बाबा याने याने मला त्रास दिलेला आहे, याने याने माझ्या आयुष्यामध्ये हे हे प्रॉब्लेम आलेला आहे, देवा रे ह्या व्यक्तीला सोडू नको किंवा ह्या लोकांचं असं होऊ दे तसं होऊ दे, म्हणजे जे नाही ते आपण त्या लोकांविषयी बोलत असतो. आपल्या तोंडातून वाईट त्या लोकांविषयी जर निघत असेल, ज्यांनी कोणी आपल्याला त्रास दिला, आपले शत्रू जे कोणी आहे, दुश्मन जे कोणी आहे, त्यांच्याविषयी जर आपल्या तोंडात वाईट जर निघत असेल तरीही ती सेवा आपल्याला लागू पडत नाही. कारण आपण सेवा कशासाठी करतो की देवा माझं चांगलं होऊ दे, त्याचबरोबर माझे जे कोणी वाईट असतील, दुश्मन असतील, मित्रपरिवार असतील, सर्वांचं चांगलं होऊ दे. आपण हे म्हणून जर सेवा जर केली तर देव आपल्याला निश्चित आपलं चांगलंच करतो. आणि जे कोण आपल्याला त्रास देतात त्यांचा घडा ज्यावेळेस भरणार त्यावेळेस स्वामींची काठी अशी वाजणार की त्या काठीचा आवाज कसा होईल आपणा सर्वांना माहिती आहे. कारण आप सर्वजण म्हणतात देवाच्या काठीला आवाज नसतो, म्हणून आपण तोंडाने बोलण्याचं काहीच गरज नाही. हिशोब घ्यायला स्वामी महाराज, स्वामी आई बसलेले आहे. स्वामी आई प्रत्येक आणि प्रत्येक शब्दाचा त्यांचा हिशोब घेणार आहे. जे कोणी तुम्हाला त्रास देतात, जे कोणी स्वामी भक्तांना त्रास देतात, त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक आणि प्रत्येक जपाचा, प्रत्येक आणि प्रत्येक तुम्ही जो मुद्रा करता, प्रत्येक मुद्राचा स्वामी आई हिशोब घेतात आणि हिशोब देतातही. त्याच्यामुळे त्यांच्या स्वामी भक्तांना जे कोणी त्रास देतात त्यांच्याकडे पाहण्यासाठी स्वामी भक्कम आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जिभेवरती जी सरस्वती आहे चांगलं बोलण्यासाठी आहे एवढाच विचार ठेवायचा. नामस्मरण करताना फक्त आणि फक्त स्वामी आईची मूर्ती आठवायची आणि स्वामी आईचंच नामस्मरण करायचं, किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचंच नामस्मरण करायचं, न की इतर कुणाचं. ती पूजा झाल्याच्या नंतर न पण विनाकारण चार चौघांमध्ये जाऊन बसलो किंवा महिलांना विशेष करून सवय असते की कुठेतरी चार चौघी मैत्रिणींमध्ये जाऊन बसलं किंवा फोन वगैरे आला मैत्रिणीचा जर बोलत बसलं तर विनाकारण आपण याची त्याची निंदा नालस्ती करत बसतो. ही अशीच, ती तशीच, तिने हे केलं, तिने ते केलं, काय घेणं देणं काही नाही. आपल्या आपल्या सुखदुःखाच्या गप्पा मारा, तेवढंच करा. इतरांचं काही उणं काढू नका, इतरांची कुणाची निंदा नालस्ती करू नका. आयुष्य खूप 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 सुंदर आहे, ते हसत खेळत जगा. कारण कसं आहे, गेलेला क्षण हा भूतकाळामध्ये जातो. आत्ता जे मी बोलले ते भूतकाळामध्ये जाते. प्रत्येक आणि प्रत्येक माझा शब्द भूतकाळामध्ये जातोय. आता वर्तमान आहे, त्याचा जो आहे, त्याचं जे सुख आहे त्याचा अनुभव घ्या, ते आनंदात जगा, आनंदाचा अनुभव घ्या. न की प्रत्येक क्षण कालचा, काल असं झालं, काल तसं गेलं, ते विचार करत तो क्षण गेलेला परत येणार नाहीये. पण आजचा दिवस तर, आजचा क्षण तर चाललाय, तो तुम्ही व्हायला कशासाठी घालवता? कालचा गेला तो गेला, सोडून द्या, जे झालं ते झालं, त्याच्यावरती पाणी सोडा. पण येणारा जो दिवस आहे तो मला आनंदात घालवायचा आहे, मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, हो ठीक आहे, तेही करा, पण आजचा दिवस पण आनंदामध्ये जगा, आजचा क्षण आनंदामध्ये जगा. स्वामी चरणी लीन व्हा, स्वामी चरणी, स्वामीच्या सेवेमध्ये गुंतून जा. 1001% तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी आपले आहेच. आणि मी आज तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, अगदी साधा सोपा मंत्र आहे. जे कोणी म्हणता ना की माझे नवस काही पूर्ण होत नाही, मी केलेली सेवा मला लागू पडत नाही, मला प्रचिती येत नाही, त्या सर्व स्वामी भक्तांनी हा एकच उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. या उपायासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. अगदी तुम्हाला कितीही कामं असू द्या, तुमची सगळी दैनंदिन कामं, रात्रीची दिनचर्या वगैरे सर्व काही कामं झाल्याच्या नंतर, तुमचं कामधंदा सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी अंथरुणावरती बसल्याच्या नंतरही तुम्हाला हा उपाय करता येईल. असा साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सांगते उपाय कोणता आहे तुम्हाला मी सांगते. काय करायचं, तुमचं जेवण वगैरे सगळं झाल्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही अंथरूण कराल किंवा तुम्ही बेडवरती झोपत असाल तर हातपाय स्वच्छ धुवायचे. हातपाय वगैरे स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर व्यवस्थित पाय पुसणीला हातपाय पुसायचे. हातपाय ओले ठेवायचे नाही. हातपाय जर ओले जर राहिले तर लक्ष्मी माता नाराज होते, लक्ष्मी माता टिकत नाही, आपल्याजवळ लक्ष्मी माता वास करत नाही. म्हणून वॉशरूममधून जाऊन आल्याच्या नंतर किंवा हातपाय स्वच्छ धुतल्याच्या नंतर पाय एकदम एकदम म्हणजे एकदम करकडीत असे कोरडे करायचे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या बेडवरती किंवा अंथरुणावरती जाऊन बसायचं. जाऊन बसल्याच्या नंतर ना हात जोडायचे, हात जोडून डोळे घट्ट मिटायचे. मिटून झाल्याच्या नंतर बरोबर इथं मधोमध जिथे माझी टिकली आहे इथे तुमचे दोन्ही पण बुबुळे गेले पाहिजे. इथं स्वामी आईची किंवा तुम्ही ज्या देवाला मानतात ते आईची प्रतिमा आठवण्याचा प्रयत्न करायचा आणि तिथंच पाहत राहायचं एकाच ठिकाणी. पहा, तुम्हाला 2 ते 3 मिनिटांमध्ये स्वामी आईची किंवा तुम्ही ज्या देवाला मानतात त्या देवाची प्रतिमा इथं दिसण्यास सुरुवात होईल. जी प्रतिमा ज्यावेळेस तुम्हाला दिसायला लागेल त्या प्रतिमेच्या अगदी डोळे डोळे घालून पहा. अगदी त्या प्रतिमेचं जे सुंदर रूप आहे ते अनुभवा आणि एकदम एकदम एकरूप व्हा त्या प्रतिमेसोबत. अक्षरशः स्वामी आई तुम्हाला समोर दिसेल. स्वामी आई तुम्हाला समोर दिसल्याच्या नंतर तुम्हाला कळवळून म्हणायचं आहे की हे स्वामी आई, आता अंत नको पाहू, ह्या लेकराला तुझ्या जवळ घे, ह्या लेकराला तुझ्या पदरात घे. जी काही चूकभूल झाली आहे ती माफ कर, पण माझी ही ही इच्छा आहे, खूप दिवसापासून मी तळमळत आहे, माझी ही इच्छा पूर्ण कर, हे तुम्हाला म्हणायचं आहे. हे म्हणल्याच्या नंतर ना तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्रही तुम्हाला म्हणायचा आहे. अगदी साधा सोपा असा मंत्र आहे, अगदी कोणीही म्हणू शकेल असा मंत्र आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. दत्त महाराजांचा मंत्र आहे. तुम्ही म्हणाल ताई आणि तू स्वामी स्वामी आई स्वामी आई म्हणते, काही हरकत नाही. स्वामी आई कोण आहे? दत्त माऊलीचंच रूप स्वामी आई आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, सॉरी, जिथून तिथून देव एकच आहे. तुम्ही कोणताही देव, कोणतीही प्रतिमा तुमच्या इथे येऊ द्या, त्या प्रतिमेच्या समोर तुम्हाला फक्त हा एकच मंत्र म्हणायचा आहे. कोणता मंत्र पुन्हा सांगते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 21 वेळा हा मंत्र म्हणा.
सकाळी उठल्याच्या नंतर अनुभव घ्या. तुम्हाला इतकं पॉझिटिव्हिटी तुमच्या आसपास जाणवेल ना, निगेटिव्हिटीचा नबसुद्धा तुम्हाला तुमच्या जवळपास फिरकलेला दिसणार नाही. आणि तुम्हाला झोप पण इतकी शांत लागेल ना, डोक्यामध्ये जे नाही ते विचार येतात ना ते अजिबात येणार नाही. एकदम शांत अशी झोप लागेल. आणि तुमचा जो दुसरा दिवस असणार आहे उठल्यानंतरचा, तोही तुम्हाला इतका सुंदर जाईल ना, तुमची जी कोणती कामं अडलेली आहेत ती चुटकीनिशी आहे ना सॉल्व्ह होतील आणि चुटकीनिशी तुमची सर्व कामही होतील. कोणतीही तुमची समस्या असो जी तुम्ही कोणालाही सांगू शकत नाही, अशी ही समस्या तुमची दूर होईल. भलेही पुन्हा एकदा सांगते, भलेही काही ना टाईम लागेल, हरकत नाही. मी सांगताना सांगितलं 21 दिवस, 40 दिवस लागू द्या, महिना लागू द्या, पण तुम्ही सेवा करा, 1001% तुम्हाला अनुभूती येणार. फक्त मनामध्ये विचार आणायचा नाही की हे असं केल्याने असं होतं का आणि मग काम करायची काय गरज नाही. आपल्याला सेवा कशासाठी करायची आहे? सेवा याच्यासाठी करायची आहे की आपल्या कष्टाला जर भक्तीची जर साथ जर भेटली तर आपल्या चालणाऱ्या रस्त्यामधील जे काही काटे आहेत, जे काही संकटे आहेत ते कमी होतात आणि आपला रस्ता सोयीचा सोयीस्कर होतो. आणि स्वामी नेहमी आपल्या सोबत राहते. म्हणून आपल्याला नामस्मरण, त्याचप्रमाणे जे काही छोटे मोठे उपाय आहेत ते करायचे आहेत, जेणेकरून आपले जे काही आपले प्रारब्ध आहेत, जे काही आपले कर्म आहेत ते तर आपल्याला इथंच ह्या जन्मीच भोगायचे आहेत, पण त्याची जी शीघ्रता आहे, त्याची जी तीव्रता आहे ती कमी होणार आणि आपल्याला आपलं जीवन जगायला मदत होणार. म्हणून आपल्याला सेवा ही मनोभावे करायची आहे, पॉझिटिव्हिटी ठेवून करायची आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा. तुम्ही पाहत असाल कमेंट्स भरभरून येतात, सर्वजण उपाय करतात, उपायांची प्रचितीही सर्वांना येत आहे. फक्त मनोभावे करा, मनामध्ये श्रद्धा ठेवून करा की माझी सर्व इच्छा माझी swamiaai, माझी दत्तमाऊली पूर्ण करणार आहे असं म्हणा. मनामध्ये 1001% पूर्ण होणार आहे. चला तर झालेली सेवा स्वामींच्या निरुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.